माधवनगर गणेशोत्सव नवरात्र मंडळ यांच्या वतीने श्री देवीची मिरवणूक राम मंदिर येथून माननीय मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्या हस्ते श्री देवीची पूजा करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मंडळाचे लेझिम संघ सहभागी झाले होते. हा मिरवणूक राम मंदिर, दत्तनगर, अशोक चौक, गेंट्याल चौक, सत्तर फूट रोड, माधवनगर या मार्गाने मार्गस्थ झाले. श्री देवीची मिरवणूक काढण्यात आली व रात्री दहा वाजता मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते देवीची महापूजा करण्यात आली. तदनंतर दुसऱ्या दिवशी माधवनगर नवरात्र महोत्सव मंडळ यांच्याकडून यावर्षी नवचंडी यज्ञ करण्यात येत असून पहिल्या दिवशी या यज्ञाचे मानकरी प्रवीण नराल व श्री मोने यांच्या हस्ते होम हवन संपन्न झालं. पंडित देविदास कुरापाटी पंतोलू यांनी पौरोहित्य केलं. यावेळी महोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुधाकर वडनाल, रमेश गरदास, विजय गोरंटला, आनंद आवार, चंद्रकांत चिटमील, नागेश लच्छमामुरे, श्रीनिवास कुंदरम, प्रवीण नराल, सत्यनारायण कुरापाटी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नवरात्र महोत्सवाचे यंदाच्या वर्षी सालाबादप्रमाणे भव्य दिव्य असं मिरवणूकचे आयोजन केलेले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही सामाजिक कार्य व नवरात्र उत्सव, गणेशोत्सव हे व्यवस्थित शिस्तपद्धतीने कार्यक्रम करत असतो. यंदाच्या वर्षीसुद्धा माधव तरुण मंडळाच्या वतीने नवरात्र महोत्सवाच्या एकदम नवचंडी महायज्ञ हे कार्यक्रम करून एक मोठा उत्सवाने आम्ही नवरात्र उत्सव साजरा करण्याचं एक मानस केलेला आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.